टोमॅटो घरात भरपूर आहेत तर मग करा ही भाजी आणि मस्तपैकी एन्जॉय करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता ताते आपल्या सर्वांचं स्वागत करते. सध्या टोमॅटो खूप बाजारात येत आहेत. तसं पाहिलं तर आजकाल प्रत्येकजण टोमॅटोचा वापर जरा जास्तच करतात, त्यामुळे घरात प्रत्येकाच्या टोमॅटो हे असतात. बऱ्याच वेळेला असं होतं की जरा जास्त टोमॅटो उरले तर त्याचं काय करायचं? आपण साधी भाजी, कोशिंबीर हे तर नेहमीच करतो, परंतु साधी सारखी टोमॅटोची भाजी खाऊन कंटाळा येतो. त्यापेक्षा आज आपण स्टफ टोमॅटो करूयात. हे स्टफ टोमॅटो करण्याची जरा वेगळी पद्धत मी दाखवत आहे. माझ्याकडे मटारही भरपूर आहेत, त्यामुळं मटार ग्रेव्हीतले टोमॅटो कसे करायचे हे मी आज दाखवत आहे. चला तर आता आपण मटार ग्रेव्हीमधले स्टफ टोमॅटो करायला घेऊयात.
इथं मी स्टफ टोमॅटो करण्यासाठी 8 टोमॅटो घेतलेले आहेत. साधारण हे 800 ग्रॅम टोमॅटो आहेत. त्याचप्रमाणे 2 बाऊल मटार घेतलेला आहे, 400 ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि थोडासा मसाला घेतला आहे. मसाल्यामध्ये धने जिरे पूड आणि काळा मसाला आणि मीठ आहे. कोथिंबीर घेतली आहे आणि आलं लसूण मिरची असं घेतलेलं आहे आणि थोडा बारीक चिरलेला कांदा घेतलेला. इथं मी थोडं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात मीठ घातलेलं आहे. आपण जे मटार घेतलेले आहेत ते ताजे मटार असल्यामुळं आपल्याला ते छान वाफून घ्यायला पाहिजेत, त्यामुळं मी हे असे मटार वाफवून घेत आहे. मिठामुळं मटाराला टेस्ट पण चांगली येते आणि मटाराचा कलरही तसाच्या तसा राहण्यास मदत होते. हे मटार वाफवून झाल्यानंतर मी ते एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवत आहे. स्टफ टोमॅटो करण्यासाठी असा देठाचा जो भाग आहे तो असा थोडासा वरून कापून घ्यायचा आणि सगळे टोमॅटो आतून पोकळ करून घ्यायचे, म्हणजे टोमॅटोतला सगळा गर असा बाजूला काढून घ्यायचा. सगळे टोमॅटो असे पोकळ करून घेत आहे.
हा सगळा टॅमॅटोचा गर आपण जरा आता बाजूला ठेवून देऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि हे मटार हे सगळे मिक्सरमधून वाटून घेऊयात. त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे 2 चमचे पाणी घालून वाटत आहे. पनीर छान असं किसून घेऊयात. हाताने बारीक केलं तरी चालतं, पण किसल्यानंतर पनीर असं छान मोकळं आणि मटारच्या वाटणामध्ये सुद्धा छान मिक्स होतं. आता आपण कांदा घालून घेतलेला आहे. यामध्ये आपण जे धना जिरा पूड, काळा मसाला आणि मीठ घेतलं होतं ते घालत आहोत. थोडीशी साखरेची चिमट घालते म्हणजे थोडासा मटाराचा जो उग्रवास असतो तो कमी होतो. आणि हे सगळं आपण आता एकजीव करून घेऊयात. आता आपण थोडंसं मीठ घेतलेलं आहे. टॅमॅटोला आतून थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे टॅमॅटोमध्ये कितीही मसाला घातला तरी वरचं जे आवरण असतं, वरचं जे साल असतं ते थोडं अळणी लागतं आणि हे मीठ लावल्यामुळं सालालाही चव छान येते. मिठामुळे टॅमॅटोला पाणी सुटतं म्हणून ते पालथे करून ठेवावेत. ही रेसिपी आवडल्यास A1 Sugras रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. टॅमॅटोमधील सगळं पाणी निघून गेल्यानंतर एक एक टॅमॅटो घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं पहिल्यांदा पनीर भरायचं आणि नंतर आपण जे मटाराचं सारण करून घेतलेलं आहे ते ह्या टॅमॅटोमध्ये भरायचं. आता मी हे सगळे टॅमॅटो अशा प्रकारे भरून घेत आहे.
आता आपण एक फ्राय पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 मोठे डाव तेल घालून फोडणी करून घेत आहे. जिरे मोहरी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे टोमॅटो भरून घेतलेले आहेत ते असे पालथे घालून घेतलेले आहेत. म्हणजे पहिल्यांदा वरचं जे आवरण असतं ते छान शिजून टोमॅटोला घट्ट चिकटलं जातं. अशा प्रकारे छानपैकी टोमॅटो मस्त कलर बदलेपर्यंत, म्हणजे टोमॅटोला चांगला भाजलेला कलर येईपर्यंत आपण हे टोमॅटो वाफवून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असे टोमॅटो भाजल्यासारखे आपण शिजवून घेतलेले आहेत. आता एक दुसरा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेऊन जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. शिवाय आपण जे टोमॅटो आतून पोकळ करून घेतले ते त्यातला सगळा उरलेला गर आहे तो आता फोडणीत परतून घेत आहे. त्यामध्ये थोडं मीठ घातलं म्हणजे टोमॅटो छान शिजेल आणि थोडासा कांदाही त्यात घातलेला आहे. ह्या टोमॅटोची चांगली एकजीव अशी प्युरी होईपर्यंत आपल्याला हा टोमॅटो परतायचा आहे. टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटोमध्ये जे वाटण घालून उरलेलं होतं ते मटाराचं वाटण आणि शिवाय आपण थोडंसं जास्तीचं वाटण केलं होतं ते सर्व वाटण आता ह्या टोमॅटोबरोबर परतून घेऊयात. त्यामध्ये लागेल तसं पाणी घाला, एकदम जास्त पाणी घालू नका, पण आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे त्या बेताने पाणी घाला.
ह्या मटार ग्रेव्हीला छान क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी मी आता थोडं क्रीम घालत आहे. तुम्हाला हवे असेल तर घाला, नाहीतर थोडे काजू भिजवून त्या वाटणामध्ये घातले तर त्याचंही क्रीमी टेक्स्चर येतं. या ग्रेव्हीमध्ये आता आपण एक एक टमॅटोज ठेवून घेऊयात. ह्या स्टेजला थोडंसं तुम्हाला मीठ पाहिजे असेल तर ग्रेव्हीची टेस्ट करा आणि मग थोडंसं मीठ घाला. मला इथं मिठाची जरूर वाटत नाही म्हणून मी मीठ घातलेलं नाही आहे. आता ह्या ग्रेव्हीला आणि टॅमॅटोला जास्त शिजवण्याची गरज नाही, पण नुसतीच एक वाफ देऊन घेऊयात अगदी 5 मिनिटाची. आपले स्टफ टोमॅटो तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. असा हा आपला स्टफ टोमॅटो.